श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. न करिता वेदशास्त्र व्युत्पत्ती, ऐशिया अज्ञाना निजात्मप्राप्ती, सुगम जोडे ब्रह्मस्थिती, या लागी हरिभक्ती प्रकाशिली देवे. ज्यांनी वेदशास्त्रांचे अध्ययन केलेले नाही अशा अज्ञ जीवांनाही आत्मप्राप्ती आणि ब्रह्मस्थिती सुलभ व्हावी म्हणून देवाने हरिभक्ती प्रकट केली आहे. न करिता वेदशास्त्र पठण, जडमूढ म्हणाल तरले कोण, उन्मत्त गजेंद्र उद्धरण, गर्भसंरक्षण परीक्षितीचे. अंबरीश गर्भनिवारण, करावया भक्तीच कारण, अहं भक्त पराधीन, स्वमुखे नारायण बोलिला. वेदशास्त्रांचे अध्ययन न करता कोण जडमूढ तरले म्हणून विचाराल तर सांगतो. उन्मत्त गजेंद्राचा उद्धार, परीक्षितीचे गर्भातील रक्षण, अंबरीशाच्या गर्भवासाचे निवारण या सर्वांचे भक्ती हेच कारण आहे. मी भक्त पराधीन आहे असे नारायण आपल्या मुखाने बोलला आहे. वनचर वानर नेणो किती, उद्धरले भगवत भक्ती, अस्वले तारावया निश्चिती, विवरी जांबवती भक्तिस्तव वरिली. ह्या भगवत भक्तीने वनचर वानर किती तरले कोण जाणे. अस्वलांचा उद्धार व्हावा म्हणून भगवंताने विवरात जाऊन जांबवतीला भक्तीमुळेच वरिले. जाणपा अविवेकी केवळ, गवळी गोधने गोपाळ, तेही उद्धरिले सकळ, श्रीकृष्ण सखे प्रबळ अनन्य प्रीती. राजा, गवळी, गाई, गोपाळ हे सर्व अविवेकी होते, पण ते अनन्य प्रीतीने श्रीकृष्णाचे सखे झाले आणि त्यांचा उद्धार झाला. शास्त्रविरुद्ध अविवेक स्थिती, जार भावे श्रीकृष्ण प्रीती, गोपी उद्धरिल्या नेणो किती, अनन्य भक्ती सख्यत्वे.
न करिता नाना व्युत्पत्ती सुगमोपाये ब्रह्मप्राप्ती अबळे तरावया निश्चिती भगवंते निज भक्ती प्रगट केली. गोपींची स्थिती शास्त्रांच्या विरुद्ध आणि अविवेकमूल असूनही केवळ अनन्य भक्तीच्या बळावर त्यांचाही उद्धार झाला. तात्पर्य, अध्ययनाचे प्रयास न करता जड जीवांनाही ब्रह्मप्राप्ती होण्यासाठी भगवंताने निजभक्ती प्रकट केली. ते हे राया भागवत जाण, मुख्यत्वे भक्ती प्रधान, भावे करिता भगवत भजन, अज्ञान जन उद्धरती. हे राजन, हे भागवत पुराण मुख्यत्वे करून भक्तिप्रधान आहे. प्रेमाने भगवत भजन केले असता अज्ञजनांचा उद्धार होतो. हे भागवत नव्हे नव्हे, अज्ञाना लागी निज पव्हे, भवाब्धी तरावया भजन भावे, महानाव देवे निर्माण केली. अहो, हे भागवत नव्हे, ही अज्ञजनांसाठी पाणपोई आहे. भजन भावानेच संसार सागर तरून जाण्यासाठी देवाने ही मोठी नौकाच निर्माण केली आहे. भागवताचे महानावे, जे रिघाले भजन भावे, त्यांसी भवभयाचे हेलावे, भजन स्वभावे न लागती. जे भक्त भजन भावाने या भागवत रूपी नौकेत बसून संसार परतीरास जावयास निघतात त्यांना संसार भयाचे हेलकावे बसत नाहीत. स्त्री शूद्रादी आघवे, घालुनिया ये नावे, एकेच खेपे स्वये न्यावे, भजन भावे परतीरा. स्त्री शूद्रादिक सारे या नावेतून एकाच खेपेने भजन भावाने पलीकडच्या तीराला नेता येतात. जे आवलिता भावबळे, तोडी कर्मा कर्म क्रूर जळे, स्वबोधाचे निपाणी ढाळे, काढिती एक वेळे निजात्मतीरा.
भावबळाने या नावेला वल्हवू लागले असता कर्माकर्मरूप क्रूर जळाला तोडून निजबोधाच्या प्रवाह दिशेने ती एकाच खेपेत नेऊन पैल तीरास पोचवते. वैराग्याचे निज नावाडे अढळ बसले चहूकडे, विषयांचे आदळ रोकडे, चुकवूनी धडपुडे काढिती काठा. वैराग्याचे अढळ नावाडी या नौकेत चोहोकडे बसलेले असतात. ते विषयांचे खडक चुकवून नौकेला सुरक्षितपणे परतीरावर नेऊन पोचवतात. संचित क्रियमाणांच्या लाटा मोडोनी लाविती नीट वाटा, वेचुनी प्रारब्धाचा साठा निजात्मतटा काढिती. असे हे वैराग्याचे नावाडी संचित क्रियमाणांच्या लाटा मोडून योग्य दिशा दाखवतात आणि प्रारब्धाचा साठा संपवून आत्मस्वरूप तटाला नेऊन पोचवतात. तेथ गुरुवचन साचोकारे सांभाळीत उणे पुरे, भूतदयेचे नी दोरे निज निर्धारे वोढिती. खरोखर या प्रवासात जे न्यून असेल ते गुरुवचन भरून काढते. भूतदयेच्या दोरांनी आत्मनिर्धाराने ते त्या नौकेला ओढून घेतात. तव एकाएकी एकसरी काढिली परात्पर तीरी, तव प्रत्यावृत्ती येर झारी आत्मसाक्षात्कारी खुंटली. सारांश, या नौकेच्या द्वारा परात्पर तीरी जाऊन पोचल्यावर जन्म मरणादी सर्व क्लेश निवृत्त होतात. येथ धरिला पुरे भावो तै बुडणेची होय वावो, मग टाकावो जो ठावो तो स्वयमेवो आपण होय. या धर्मावर नुसता भाव धरला की पुरे, मग बुडणे हा शब्दच फोल होतो आणि जेथे जाऊन पोचावयाचे असते ते स्थान हा स्वतःच बनतो. येथ पव्हणया वीण तरणे प्रयासे वीण प्राप्ती घेणे, सुखोपाये ब्रह्म पावणे, या लागी नारायणे प्रकाशिली भक्ती.
पोहण्या वाचून तरून जाणे, प्रयासा वाचून प्राप्ती होणे आणि अनायासाने ब्रह्म पावणे यासाठी नारायणाने भक्ती प्रकट केली. भागवत धर्माची ये स्थिती, बाळी भोळी भवाब्धी तरती, सुखोपाये ब्रह्मप्राप्ती, तेची श्लोकार्थी विशद सांगे. राजा, या भागवत धर्माच्या योगाने बिचारी भोळी भाळी सुद्धा हा संसार सागर तरून जातात. त्यांना अनायासाने ब्रह्मप्राप्ती होते. हेच आता पुढच्या श्लोकात कवी स्पष्टपणे सांगेल. जो श्रुती स्मृती नेणता, भावे भजे भगवत पथा, त्यासी विधी निषेध बाधकता, स्वप्नीही सर्वथा प्रमादुन घडे. श्रुती स्मृतींना न जाणणाराही जो भागवत धर्ममार्गाला भक्तीने अनुसरतो त्याला विधिनिषेधांची बाधा होत नाही आणि कधी स्वप्नातही त्याच्या हातून प्रमाद घडत नाही. सद्भावेसी सप्रेम आचरिता भागवत धर्म, बाधू न शके कर्मा कर्म, भावे पुरुषोत्तम संतुष्ट सदा. जो मोठ्या भक्तीने आणि प्रेमाने भागवत धर्माचे आचरण करतो त्याला कर्म आणि अकर्म बाधू शकत नाही. त्याच्या भक्तीनेच पुरुषोत्तम सदा संतुष्ट होतो. श्रुती स्मृती हे दोन्ही डोळे, येणे वीण जे आंधळे, तेही हरिभजनी धावता भावबळे, पडेना आडखुळे सप्रेम योगे. श्रुती आणि स्मृती हे दोन डोळे आहेत. ते ज्याला नाहीत ते आंधळे होत. पण या हरिभजनात भक्तिबळाने जो धावत जातो तो कोठेही अडखळत नाही, पडत नाही. प्रेमे वीण श्रुती स्मृती ज्ञान, प्रेमे वीण ध्यान पूजन, प्रेमे वीण श्रवण कीर्तन, वृथा जाण नृपनाथा. ईश्वराच्या प्रेमावाचून श्रुती स्मृतींचे ज्ञान, ध्यान, पूजन, श्रवण, कीर्तन हे सर्व व्यर्थ आहे. माता देखोनी प्रेम भावे, बालक डोळे झाकुनी धावे, ते धावे सवे झेपावे, अतिसद्भावे निजमाता.
तैसा सप्रेम जो भजे भक्त, त्या भजना सवे भगवंतू, भुलला चाले स्वानंदयुक्तू, स्वये सांभाळितू पदोपदी. आईला पाहताच बालक प्रेमाने डोळे झाकून धावते, पण आई त्याला एकदम उचलून घेते. त्याचप्रमाणे जो भक्त मोठ्या प्रेमाने भगवत भजन करतो त्यावर भगवंतही भजनामुळेच संतुष्ट होतो आणि त्याला पदोपदी स्वतः सांभाळतो. ऐसे आचरिता भागवत धर्म, बाधून शके कर्मा कर्म, कर्मासी ज्यासी आज्ञा नेम, तो पुरुषोत्तम भजना माझी. याप्रमाणे भागवत धर्माचे आचरण करू लागले असता त्याला पुण्य आणि पाप बद्ध करू शकत नाही, कारण कर्माला ज्याची आज्ञा प्रमाण असते तो पुरुषोत्तमच भजनामध्ये असतो. ऐसा भागवत धर्मे गोविंदू, तुष्टला चाले स्वानंद कंदू, तेथे केवी रिघे विधी निषेधू, भक्ता प्रमादू कदा न बाधी. याप्रमाणे गोविंद भागवत धर्माने संतुष्ट होऊन भक्ताबरोबर त्याला सांभाळत चालू लागतो. मग तेथे विधी निषेधाला अवकाश कोठून मिळणार? अशा भक्ताला विघ्ने तरी कशी येणार? जेविका स्वामीचिया बाळा, अवरोधून करवे द्वारपाळा, तेवी भागवत धर्म भजन शीळा, कर्मार्गळा बाधून शके. ज्याप्रमाणे धन्याच्या मुलाला पहारेकरी अडवत नाही, त्याप्रमाणे भागवत धर्माने जो भजन करणारा आहे त्याला कर्माचा अडसर प्रतिबंधक होत नाही. ज्यासी भगवत भजनी विश्वासू, विधी निषेधू त्याचा दासू, देखो निज भजन विलासू, स्वये जगन्निवासू सुखावे. ज्याचा भगवत भजनावर विश्वास असतो त्याचे विधी निषेध दास होतात. आपल्या भजनाचा विलास पाहून स्वतः जगन्निवासही प्रसन्न होतो. भागवत धर्मे राहे कर्म, तव तव सुखावे पुरुषोत्तम, सप्रेम भक्ता बाधी कर्म, हा वृथा भ्रम भ्रांतासी.
भागवत धर्माचे जसे जसे अनुष्ठान करू लागावे तसे तसे पाप कमी होऊ लागते आणि पुरुषोत्तम संतुष्ट होतो. यास्तव प्रेमळ भक्ताला कर्मबद्ध करते असा हा अज्ञांना वृथा भ्रम झाला आहे.
कर्म करू पावे प्रमादू, तव प्रमादी प्रगटे गोविंदू. या लागी विधी निषेधू, न शकती बाधू हरिभक्ता.
कर्म विघ्न करण्यास जो तयार होते तोच गोविंद तेथे प्रकट होतो, म्हणून हरिभक्ताला विधी निषेध बाधू शकत नाही.
अजामिळा कर्मबाध, यमपाशी बांधिता सुबद्ध. तेथे प्रगटोनी गोविंद, केला अतिशुद्ध नाम मात्रे.
अजामिळाला कर्माचा बाध झाला, यमाच्या पाशाने त्याला घट्ट बांधले, पण गोविंद तेथे प्रकट झाला आणि त्याने त्याला नारायण नामस्मरणाने अतिपावन केले.
स्वधर्म कर्म हेच दोन्ही, निज सत्ता भोई करुनी. जो पहुडे भजन सुखासनी, तो पडे तै दंडणी स्वधर्म कर्मा.
जो भक्त भजनरूप पालखीत सुखाने शयन करतो आणि स्वधर्म आणि कर्म या दोहोंना निजसत्तेने तिला वाहणारे भोई करून त्यांच्याकडून ती वाहवतो, त्यावेळी स्वधर्म आणि कर्म ही दोन्ही प्रतिबंधात पडतात. अर्थात भगवत भक्ताला ती प्रतिबंध करू शकत नाहीत.
भजन प्रताप सत्ता लक्षणे, स्वधर्म कर्मा ऐसे दंडणे. वर्णाश्रमांचा ठावो पुसणे, होळी करणे कर्माची.
याप्रमाणे भजन प्रतापाने स्वधर्म आणि कर्म यांना दंड करावा, वर्णाश्रमांचा मागमूस नाहीसा करावा आणि कर्माची होळी करावी.
एवं भागवत धर्मे जे सेवक, स्वधर्म कर्म त्यांचे रंक. ते राहो न शके त्या सन्मुख, मा केवी बाधक हो शकेल.
असे जे भागवत धर्म सेवक असतात त्यांचे स्वधर्म आणि कर्म भिकारी होतात. त्यांच्या समोर ते उभेही राहू शकत नाहीत, मग बाधा कशी करणार?
कैसे कैसे भागवत धर्म, केवी भगवंती अर्पे कर्म. अतिगुह्य उत्तमोत्तम, निज भजन वर्म ऐकराया.
हे राजा, ते भागवत धर्म कसे कसे आहेत, भगवंताच्या ठिकाणी कर्मार्पण कसे होते, हे अतिगुह्य उत्तमोत्तम निजभजन धर्म तू आता ऐक.
हेतुक अथवा अहेतुक, वैदिक लौकिक स्वाभाविक, भगवंती अर्पे सकळिक, या नाव देख भागवत धर्म.
सहेतुक किंवा निर्हेतुक, वैदिक, लौकिक, स्वाभाविक असे सकाम किंवा निष्काम कर्म भगवंताला अर्पण करणे हाच भागवत धर्म होय.
उदकी तरंग अतिचपळ, जिकडे जाय तिकडे जळ, तैसे भक्ताचे कर्म सकळ, अर्पे तत्काळ भगवंती.
उदकातील अतिचपळ तरंग कोठे जरी गेला तरी ते जळच. तसेच भक्ताचे सर्व कर्म तत्काळ भगवंताचे ठिकाणी समर्पित होते.
ये श्लोकींचे व्याख्यान, पहिले मानसिक अर्पण, पाठी इंद्रिये बुद्धी अभिमान, कायिक जाण श्लोकान्वये.
कायेन वाचा या श्लोकाचे व्याख्यान असे: पहिले मानसिक कर्माचे अर्पण, नंतर इंद्रिये, बुद्धी, अहंकार यांची कर्मे आणि शेवटी कायिक कर्मे भगवंतास अर्पण करावी.
भागवत धर्माची निजस्थिती, मन बुद्धी चित्त अहंकृती, आदि करुनी इंद्रियवृत्ती, भगवंती अर्पिती ते ऐक.
मन, बुद्धी, चित्त, अहंकार इत्यादी इंद्रियवृत्ती भगवंती अर्पितात तीच भागवत धर्माची निजस्थिती होय.
बाधून शके स्वधर्म कर्म, ऐकराया त्याचे वर्म, मनी प्रगटला पुरुषोत्तम, अतिनिस्सीम निजबोधे.
भगवत भक्तांच्या श्रेष्ठ आत्मबोधाने त्यांच्या मनात पुरुषोत्तम प्रकट झालेला असतो. त्यामुळे त्यांना स्वधर्म कर्म बाधू शकत नाही.
म्हणोनी संकल्प विकल्प, अवघे जाहले भगवद्रूप, या लागी भक्त नित्य निष्पाप, सत्य संकल्प हरिदास.
भक्ताचे संकल्प विकल्प भगवद्रूप झाल्यामुळे तो नित्य निष्पाप आणि सत्य संकल्प होतो.
जेवी बुद्धिबळांचा खेळ, राजा प्रधान गजदळ, अवघे काष्ठची केवळ, तेवी संकल्प सकळ भगवद्रूप.
बुद्धिबळातील राजा, प्रधान, हत्ती, घोडा इत्यादी सर्व जसे काष्ठच, त्याचप्रमाणे भक्ताचे सर्व संकल्प भगवद्रूप असतात.
जो जो संकल्प कामी कामू, तो तो होय आत्मा रामू. तेथ भजनाचा संभ्रमू, अतिनिस्सीमू स्वये वाढे.
त्याची जी जी वृत्ती उत्पन्न होते ती ती आत्माराममय असते.
जागृती सुषुप्ती स्वप्न, तिही अवस्था होय भजन. तेथ अखंड अनुसंधान, निजबोधे पूर्ण ठसावले अंगी.
त्यामुळे जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्थांमध्ये त्यांचे आत्मानुसंधान अखंड चालते. त्यांच्या मनात निजबोध ठसतो.
मना होता समाधान, समाधाने अधिक भजन. पूर्ण बाणले अनुसंधान, ध्येय ध्याता ध्यान समरसे भजे.
मनाला समाधान होते. समाधानाने भजन अधिक होऊ लागते. ध्याता, ध्यान इत्यादी त्रिपुटी एकरूप होतात.
तुर्या साक्षी उन्मनी, याही लाविल्या भगवत भजनी. जववरी अवस्थापणी, आप आपणी मुकल्या नाही.
तुर्या, साक्षी, उन्मनी या अवस्थाही त्याने भगवत भजनी लावलेल्या असतात.
ऐसा भावने वीण उपजे भावो, तो तो तत्काळ होय देवो. मग अर्पणाचा नवलावो, न अर्पिता पहा हो स्वये होय.
पुढे अशा दीर्घ भजनाने सर्व अवस्थाशून्य भाव उत्पन्न होतो. त्यामुळे भक्त स्वतःच देव होतो. मग अर्पण न करताच सर्व ईश्वरार्पण होते.
स्वरूपे मिथ्या केले स्वप्न, जागृती सोलुनी काढिले ज्ञान, निवडोनी सुषुप्ती सुख समाधान, तिही ते पूर्ण एकत्र केले.
स्वरूपानुभवाने स्वप्न मिथ्या करून सोडले, जागृती सोलून ज्ञान काढले, सुषुप्तीचे सुख समाधान निवडून काढून ते पूर्णपणे एकत्र करून ठेवले.
तये स्वरूपी सगळे मन, स्वयेची करी निजात्मार्पण, तेथींचे सुख समाधान, भक्त सज्ञान जाणती स्वये.
अशा स्वरूपात स्वतः मनच आत्मार्पण करते. अशा स्थितीतील सुख समाधान सज्ञान भक्तच जाणत असतात.
या परी मानसिक जाण, सहज स्वरूपी होय अर्पण, आता इंद्रियांचे समर्पण, होय ते लक्षण ऐक राया.
याप्रमाणे मानसिक समर्पण सहज स्वरूपी कसे होते ते सांगितले. आता इंद्रियांचे समर्पण कसे होते ते ऐक.
श्रीराम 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 श्रीराम.
श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.